प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात पनवेल शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जोरदार निषेध मोर्चा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे नेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी महाड चवदार तळा ठिकाणी मनुस्मृती ग्रंथाचे दहन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला पोस्टर फाडण्यात आल्याचे समोर आल्याने देशभरात आव्हाड व त्यांच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात हाहाकार माजला. अतिउत्साही अतिताईपणामुळे राजकीय स्वार्थासाठी अक्षम्य वाईट कृत्य घडल्यामुळे या घटनेच्या विरोधात पनवेल शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून घोषणाबाजी करत मनोभावे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. तर नौटंकी व जोकर नेते म्हणत जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून त्यांच्या प्रतिमेस फाडण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, कॅबिनेट मंत्री आदितीताई तटकरे, युवक प्रदेशाध्यक्ष सूरजदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात सर्व ठिकाणी पक्षातर्फे निषेध मोर्चे आंदोलन करण्यात आले. अशा चुका अक्षम्य असल्याचे प्रतिपादन प्रदेश सरचिटणीस शिवदास कांबळे यांनी केले. यावेळी पनवेल शहर युवक जिल्हाध्यक्ष मंगेश नेरुळकर, रोशन आंग्रे, महेश पाटील, शोएब शेख, अतुल दवणे, विपुल भोईर, अष्टम नेरुळकर, इम्रान कच्ची, तर पनवेल शहर महिला जिल्हाध्यक्षा प्रज्ञाताई चव्हाण, रत्नमाला प्राभेकर, प्रदेश सचिव रचना कदम, रेखाताई दांडेकर, किरण आढांगळे, वंशिका पडवळ, स्मिता सोनावणे, पदाधिकारी व अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भगवान गौतम बुद्धांचा विजय असो. तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड, या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. आव्हाडांचा निषेध असो, निषेध असो, निषेध.
ज्या महामानवानी सबंध जगामध्ये शांततेचा संदेश देताना मनुस्मृतीचा निषेध करण्यासाठी सबंध आयुष्य वेचलं, त्या मनुस्मृतीच्या संदर्भातली माहिती पुस्तकामध्ये उपलब्ध करून देण्याचा घाट सध्या सुरू आहे देशामध्ये आणि त्याचा सर्व स्तरातून निषेध होतोय आणि त्या कृत्याचं, त्या गोष्टीचा निषेध आम्ही मनापासून सगळेजण करतो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मनुस्मृतीला कधीही पाठिंबा दिलेला नाही, देणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक असं व्यक्तिमत्व या भारत देशामध्ये जन्माला आलं की ज्यांच्या नावाचा उल्लेख केल्यानंतर ते भारतरत्न एकमेव आहेत अशा प्रकारची भावना सगळ्या माणसाच्या मनामध्ये व्यक्त होते. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल अतिघाई, अतिशय अतिशहाणपणा आणि जणू काय आपणच या भारत देशातल्या सगळ्या जनतेचे पालक आहोत अशा प्रकारचा उत्साह घेऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्मृतीने पावन झालेल्या महाडमध्ये जाऊन मनुस्मृतीचा विरोध करत असताना अतिशहाणपणा म्हणून या पक्षाचे जे सर्वेसर्वा आहेत आमचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाचे एका नेत्यांनी जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेलं पुस्तक फाडून सबंध भारतातल्या भारतातल्या सर्वसामान्यांच्या भावना दुखावलेल्या आहेत. प्रचंड निषेध करण्यासारखी चीड आणणारी घटना त्यांनी केलेली आहे. मनुस्मृतीचा विरोध तुम्ही करायला निघालेला आहात, त्यावेळेला तुम्ही विसरलात जितेंद्र आव्हाड की या मनुस्मृतीचा निषेध करण्याची ताकद तुमच्यामध्ये ज्यांच्यामुळे आली, ज्यांनी या भारत देशाची घटना लिहिली, ज्यांनी या भारतातल्या प्रत्येक नागरिकाला सांगितलं की बाबा उठ, उभा राहा, तू शिक, संघर्ष कर, उद्याचा भारत तुझा आहे, उद्याचा देश तुझा आहे, हे सगळं तुझं आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल जराही मनामध्ये किंतु परंतु न येता तुम्ही ही गोष्ट अनावधानाने घडलेली नाही आहे, ही तुम्ही तुमचं पुढारपण मोठ्या दिमाखात दाखवण्यासाठी तुम्ही मनुस्मृतीचा कसा विरोध करतात हे दाखवण्याच्या अतिउत्साहामध्ये तुम्ही केलेले कृत्य अतिशय निंदनीय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याचा जाहीर निषेध करतं आणि आम्ही अपील करतो या भारत देशातल्या सगळ्या नागरिकांना, ज्यांना ज्यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा आदर आहे, ज्यांना ज्यांना या भारत देशाच्या घटनेबद्दल प्रेम आहे, त्या सगळ्यांनी या जितेंद्र आव्हाडांचा निषेध केला पाहिजे. आणि भविष्यामध्ये भारतीय संविधानाने दिलेल्या कोणत्याही धोरणात्मक पदावरती बसण्यापासून त्यांना वंचित करण्यासाठी जेव्हा जेव्हा वेळ येईल त्या त्या वेळेला त्या ठिकाणी सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्याला त्यापासून वंचित करणं ही एकमेव शिक्षा त्यांना डॉक्टर बाबासाहेबांचा अनादर केल्याबद्दलची होऊ शकते असं माझं मत आहे आणि ती आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करू. आव्हाड यांचा निषेध करण्यासाठी ज्यांनी आम्हाला या ठिकाणी सूचना केल्यात ते आमच्या युवक काँग्रेसचे अध्यक्ष सूरजदादा चव्हाण, आमच्या पक्षाचे सर्वेसर्वा आमचे नेते सुनीलजी तटकरे साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली भविष्यामध्ये आम्ही कोणत्याही आंदोलनाची दिशा जी ठरवून देईल त्याप्रमाणे पुढे सरकू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी वंदन करत असताना आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो की खरा जर भारतातला कोणी नेता असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यांना सगळ्यांनी एकदा परत एकदा वंदन करूया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय करूया.
त्यांनी न बघता एखादा माणूस येऊन सांगतोय की आपण कोणाचा फोटो फाडतोय, तरीसुद्धा त्यांनी तो फोटो जाणून बुजून फाडलाय. हे तर माझं युवती संघटना आणि सगळ्या महिला संघटनेचं माझं हेच म्हणणं आहे की त्यांनी हे जाणून बुजूनच केलेलं आहे आणि ह्या बाबतीत माझा ह्यांच्यावरती जाहीर निषेध आहे.
याचं म्हणजे की जितेंद्र आव्हाडांचं पहिल्यापासूनच भूमिका राहिली आहे की ते एक स्टंटबाजी करणारे एक नेतृत्व आहे आणि राजकीय पोळी भाजण्यासाठी ते काही ना काही स्टंटबाजी करत असतात. तशी आजचा हा जो मनुस्मृतीवादाचा जो काही एवढा गंभीर प्रश्न आहे त्याच्या विरोधामध्ये बोलत असताना, त्याच्या विरोधामध्ये काही चळवळींमध्ये सहभागी होत असताना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडलेला आहे. हा कुठे ना कुठे त्यांच्यामधला जो पण काही एक जोकर आहे आणि त्यांच्यामधला जो पण काही उत्स्फूर्त आणि त्यांना जो काही स्टंटबाजी करताना जो उत्साह असतो तो त्यांना कुठेतरी अडलेला आहे असं माझं हे प्रामाणिक मत आहे. राहिली गोष्ट जितेंद्र आव्हाडांनी याच्या आधी भरपूर काही स्टंटबाजी केलेली होती, ते आताही करत आहेत. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की आपण कोणामुळे आहोत ह्या देशामध्ये, आपल्याला पदवी जी डॉक्टर मिळालेली आहे ती कोणामुळे मिळालेली आहे आणि आपण दलितांसाठी जे काम करत आहोत, दलितांचं मुलगा म्हणून तुम्ही काम करत आहात. मी एक दलितांची लेक म्हणून या राज्यामध्ये काम करत आहे, ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आणि यांच्या संविधानामुळे करत आहे. याची त्यांना मला असं वाटतं कुठेतरी भूल पडलेली आहे आणि याचा मी जाहीर निषेध व्यक्त करते. आव्हाडांचा निषेध असो.
निषेध असो.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज फोटोची प्रतिमा जे जितेंद्र आव्हाड यांनी पाडण्यात आली, त्या जितेंद्र आव्हाडचा आज आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड.